The father of Indian Navy या मानाच्या बिरुदावलीनं नौदलामध्ये ओळख असलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा आपलं बेडगी प्रेम दाखवण्यासाठी घाई गडबडीत उरकलेला कार्यक्रम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर आणि त्याचबरोबर भारतीय भारतीय जनता पार्टीचं सरकार आमचं किती शिवरायांवर प्रेम आहे हे दाखवण्यासाठी घाई गडबडीत केलेला उद्घाटनाचा कार्यक्रम आज अंगलट आलेला आपल्याला दिसून येतोय. आज दुर्दैवी घटना घडली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा होता, नौदल विभागाच्या उद्घाटन प्रसंगी ज्याचं थाटामाटामध्ये उद्घाटन झालं होतं, तर तो पुतळा तयार करत असताना तिथल्या शिवप्रेमींनी सांगितलं होतं की हे दर्जेयुक्त काम नाही आहे, या कामाची क्वालिटी चांगली नाही आहे आणि ही क्वालिटी तुम्ही व्यवस्थित करावी, अशा पद्धतीची मागणी देखील शिवप्रेमींनी त्यावेळी केली होती. या सगळ्याकडे दुर्लक्ष करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवर खूप प्रेम करतो अशा पद्धतीचा बेडगी आव आणत महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून जो पुतळा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला त्याला छेद बसलेला आहे. दर्जेहीन कामामुळं आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळून पडला. ही महाराष्ट्रासाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारसाठी अत्यंत निंदनीय अशी गोष्ट आहे. तमाम शिवप्रेमींचा संताप याच्यामुळे उफाळून आलेला आहे. मी या निमित्तानं मागणी करतो की सरकारनं त्वरित याच्यावर एक कमिशन बसवावं, सखोल चौकशी करावी, दर्जाहीन काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला आणि त्याच्यावर देखरेख करणाऱ्या अधिकाऱ्यांना त्वरित त्याच्यावर कारवाई करावी, अशा पद्धतीची मागणी मी या निमित्तानं करतो. जय हिंद.